सर्वांना नमस्कार. तुम्हा सर्वांचं Smart Preschool Education या तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत. तर लाडकी बहीण योजना ही सरकारची गाजलेली आणि लोकप्रिय योजना आहे, परंतु आता या लाडकी बहीण योजनेची निधी अभावी पडताळणी सुरू आहे आणि लाडक्या बहिणीच्या घरी आता अंगणवाडी ताई जाणार आणि कोणते प्रश्न विचारणार यासंबंधी सोशल मीडियावरील अनेक ऑनलाईन न्यूजने भरपूर न्यूज प्रकाशित केलेल्या आहे. अतिशय धुमाकूळ घातलेला आहे की आता उर्वरित जे प्रकरण आहे लाडकी बहिणीचे त्यासंबंधी आता अंगणवाडी सेविका घरोघरी जाऊन सर्वे करणार आहे असं या सोशल प्लॅटफॉर्मवरील सर्व न्यूजमध्ये दिसत आहे. परंतु शासनाने मात्र अजूनही अंगणवाडी सेविकांसाठी काही पत्र काढलेलं दिसत नाही. मला तरी वाटते की संपूर्ण राज्यभरातील अंगणवाडी सेविका हे काम करणार नाही असा माझा अंदाज आहे, कारण त्यांना या कामाच्या मोबदल्यात कोणतंही जास्तीचं मानधन मिळणार नाही. तुम्हाला काय वाटते सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. सध्याच झालेल्या केंद्र सरकारच्या अधिवेशनामध्ये अंगणवाडी सेविकांच्या मानधनवाढीबाबत नकार दिलेला आहे. अंगणवाडी सेविका व मदतनीसांचे मानधन वाढवण्याचा कोणताही प्रस्ताव सरकारकडे नाही असा स्पष्ट नकार माननीय राज्यमंत्री सावित्री ठाकूर यांनी स्पष्ट केलेला आहे. त्यांचं म्हणणं आहे की अंगणवाडी सेविका आणि मदतनीस या मानधनी कार्यकर्त्या असून त्या स्वच्छेने सेवा देतात, म्हणजे स्वइच्छेने सेवा देतात. त्यामुळे आता केंद्र सरकारचं जे मानधन वाढीबाबत आपल्याला आशा होती तर ती आशा संपुष्टात आलेली आहे सध्या तरी, असं म्हणायला हरकत नाही. सावित्री ठाकूर यांचं असं म्हणणं आहे की मानधन वाढीबाबत सध्या काही प्रस्ताव नाही आणि 2018मध्ये अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या मानधनामध्ये वाढ करण्यात आलेली होती, परंतु आता सध्या काही वाढ होणार नाही. तर केंद्र सरकारचा जो आपल्या मानधनामध्ये 60% हिस्सा आहे त्यामध्ये अत्यल्प मानधन आपल्याला केंद्र सरकारकडून मिळत आहे. ताईंनो, केंद्र सरकारच्या तुलनेत अंगणवाडी कर्मचाऱ्यांना राज्य सरकारने भरपूर पैसे वाढवलेले आहेत, परंतु केंद्र सरकार मात्र वाढवण्याच्या तयारीत नाही आणि ते म्हणतात की स्वच्छेने काम करतात अंगणवाडी सेविका. तर मग आता सध्या तुम्हाला एक नवीन काम करायचं आहे की लाडक्या बहिणींचं सर्वे करून त्यामध्ये पडताळणी करून ते लाडक्या बहिणीचे जे डुप्लिकेट लाभार्थी आहे ते शोधायचे आहे. तर सर्व अंगणवाडी सेविकांना हा प्रश्न पडायला हवा आता की तुम्ही जर स्वच्छेने काम करता तर तुम्ही काही कामांना नकार द्यायला शिकलं पाहिजे, कारण जे रोज काम करतात शेतामध्ये मजूर ते पण एवढे गुलामीने वागवत असतील तर दुसऱ्या दिवशी कामावर जात नाही. मग आपण पण त्यांच्याकडून काही ना काही बोध घ्यायला हवा आणि रोजचं जीवन सुरळीत होईल असं सर्वांनी जगायला हवं.
सर्व अंगणवाडी ताई ह्या गाव लेवलवर जरी काम करत असल्या तरी ह्या सरकारच्या यंत्रणेमधील अत्यंत महत्त्वाचा दुवा आहेत. त्यांनीच जर काम केलं नाही तर शासनापर्यंत कोणतीही माहिती पोहोचणार नाही आणि त्यांना कोणत्याही योजने काय सुरू आहे, प्रगती किती आहे याविषयी शासनाला काहीही माहिती कळणार नाही. एवढ्या महत्त्वाच्या सर्व अंगणवाडी कर्मचारी ताई आहे. म्हणून जरा विचार करायला शिका, नकार द्यायला शिका, कठपुतली बनणे बंद करा. आणि जर तुम्ही लाडक्या बहिणीचा सर्वे करणारच असाल तर लाडक्या बहिणीच्या पडताळणीचे निकष पुढीलप्रमाणे जाणून घ्या. अंगणवाडी सेविका लाभार्थ्यांना काय प्रश्न विचारणार तर पुढीलप्रमाणे विचारा. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्याचे वय 21 ते 65 वर्ष असावे. जर जास्त वय असेल तर त्यांना योजनेचा लाभ मिळणार नाही. नाही पाहिजे इथे. सरकारी कर्मचारी असलेल्या महिलांचे अर्ज बाद केले जाणार आहे. तसेच इतर सरकारी योजनांचा म्हणजे संजय गांधी निराधार योजना, नमो शेतकरी योजना याशिवाय इतर योजनांचा लाभ जर घेत असाल, जसं बालसंगोपन योजना वगैरे आहे, तर या योजनांचा तुम्ही लाभ घेत असाल तर तुमच्या अर्जाची पडताळणी होणार आहे. एकाच कुटुंबातील दोनपेक्षा जास्त लाभार्थी असतील तर त्यांच्या अर्जाची तपासणी सुरू आहे. ज्या महिलाच्या कुटुंबात चारचाकी वाहन आहे त्याही या सर्वेमध्ये बाद होणार आहे. त्यांना लाडकी बहीण योजनेचा लाभ पुढे मिळणार नाही. तसेच आयकर विभागाने दिलेल्या माहितीनुसार ज्या कुटुंबांचे उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त असेल त्यांचाही लाभ बंद केला जाणार आहे. लाडकी बहीण योजनेचे निकष काय आहे, कोण पात्र आहे, तर महाराष्ट्र राज्यातील जे रहिवासी आहेत ते पात्र असतील. वय 21 ते 65 वर्षाच्या आत म्हणजे दरम्यान असावे, ह्या महिला पात्र असतील. अर्जदाराचे आधार लिंक असलेले बँक खाते असावे. अर्जदाराच्या कुटुंबांचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त नसावे. ह्याच लाभार्थी फक्त लाडकी बहीण योजनेच्या लाभासाठी पात्र असतील. तर लाडकी बहीण योजनेसाठी कोण पात्र नाही हे जाणून घ्या. ज्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक कुटुंब उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त असेल किंवा त्या कुटुंबातील सदस्य हा करदाता म्हणजे इन्कम टॅक्स देत असेल तर त्या कुटुंबातील महिला या योजनेसाठी अपात्र आहेत, त्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. आणि ही पडताळणी पूर्ण झाल्यानंतर महिलांचा लाभ पूर्णपणे बंद होणार आहे. जवळपास 26,34,000 लाडक्या बहिणींच्या घरी जाऊन ही पडताळणी केली जाणार आहे. लाडकी बहीण योजनेत अंगणवाडी सेविका महिलांच्या घरी जाऊन प्रश्न विचारणार आहेत, त्यांच्याकडून माहिती घेणार आहेत. त्यानंतर त्या सर्व महिलांची माहिती जिल्हाधिकारी कार्यालयात दिली जाणार आहे. त्यानंतर तुमचा लाभ पूर्णपणे बंद केला जाईल. जर तुम्ही सर्वे करणार असाल तर तुम्ही हे सर्व वाचून घ्या आणि त्याप्रमाणे तुम्हाला काम करावं लागणार आहे. अर्थातच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल सर्व ताईंना तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. तुम्ही जर या चॅनलवर नवीनच असाल आणि तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर तुम्ही सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे नवनवीन माहिती तुम्हाला नोटिफिकेशनद्वारे तुमच्यापर्यंत पोहोचणार. तर भेटूया अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा आणि शिकत राहा. Thank you so much.